नमस्कार मित्रांनो, आपल्या हॉटेलवरचे रील्स बघून, व्हिडिओ बघून आपले मित्र जेवणासाठी आपल्या हॉटेलला आले होते. विचारूया क्वालिटी, क्वांटिटी, महत्वाची गर्दी पण कशी आहे आणि त्यांनी स्वतः जेवण केले तर खरंच क्वालिटी आहे का आपल्या हॉटेलवरची आणि खरंच असा एक नंबर आहे का, तर विचारूया. तर कसं वाटतं भाऊ, जरा सांगा.
मित्रांनो, मोबाईल उघडला की मटणाच्या थाळ्या रस्त्या आणि नाद करते का, यायलाच लागतंय. हॉटेल भाग्यश्री, काय क्वांटिटी काय क्वालिटी विचारा. नाद करते का, आल्याशिवाय कळणार नाही. हॉटेलला एकदा भेट द्या. असं ऐकून ऐकून वैतागलो आणि शेवट म्हटलं चला जाऊनच बघून येऊ कशी क्वालिटी कशी क्वांटिटी. चला आता निघालोय मी. आमच्या इथून आहे हॉटेल 7777 110 किलोमीटर, हॉटेल भाग्यश्री 250 किलोमीटर आणि हॉटेल तिरंगा 180 किलोमीटर. चला तिन्ही हॉटेलला भेट देणार आहे, तिन्ही हॉटेलच्या थाळ्या खाणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मी आणि माझ्या बरोबर आहे माझा भाऊ आदित्य. चला बघूया कसे क्वांटिटी कशी क्वालिटी. नाच करते काय, चल माझ्यावर चल बस. मित्रांनो, फायनली हॉटेल 7777 ला पोहोचलोय. बघू शकता हॉटेल 7777 व्हेज नॉन व्हेज बोकडाच्या मटणाचा. तर आतमध्ये आलोय, हॉटेल जवळ पोहोचलेलो. आता गर्दी बघूया, गर्दी इथं चालू झाली, इथनं गाड्या लागलेल्या आहेत.
लांब म्हणजे
मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे. चला आता लखन दादांना भेटूया आणि ऑर्डर देऊया आणि जेवण कसं आहे ते नक्की सांगणार मी शेवटपर्यंत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आपल्याला इथलं जेवण झालं पुढं पण जायचंय. चला.
मित्रांनो, हॉटेल 7777चे सर्वे सर्व लखन दादा एकदम रॉयल माणूस आहे, दिलदार माणूस आहे. काय नाही, लगेच भेटले आपल्याला आणि व्हिडिओ काढला.
मित्रांनो, हॉटेल 7777ला आता जस्ट पोहोचलेलो आहे आणि लखन दादांची आले आले भेट झालेली. आता इथं जेवण वगैरे करतो. तुम्हाला गर्दी वगैरे तर दाखवलीच आहे, फुल गर्दी इथं. आता जेवण करूया आणि टेस्ट वगैरे कशी दादा.
आणि महत्वाचं भाऊंचा एक चॅनल आहे, त्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा आणि भाऊंना सुसाट त्यांचं यूट्यूब चॅनल पुढे जाऊन द्या. धन्यवाद.
धन्यवाद.
कसं आहे रे भाऊ? तुलाच विचारतो, कसं काय? तिकडे बघ की त्याच्याकडे. हे खाल्लं की आधी खाल्लं? अरे हा. मित्रांनो, फायनल थाळी आलेली बघू शकता. चिकन सुक्का, राईस, अळणी, रस्सा, भाकरी, अंडा, चपाती. खाऊन बघूया आता कसं काय टेस्ट. इकडे घे बघ, हे बघ कसं काय. चांगलं, मस्त. रस्सा बघूया. रस्सा बी एक नंबर, पिऊन बघ. मस्त झालं. आदित्यला विचार आधी आधी तुझं खालताना घे होते की. कसं काय आदित्य?
एक नंबर.
मटण. मित्रांनो, इथं भाकरी आहेत, बादले आहेत दोन, एक तिखट रसा आणि एक आळणी रसा आणि पाणी बॉटल. अशी थाळी. आदित्यला जाम भूक लागलेली. चोरून खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. चोर. मित्रांनो, चुरून खाल्ल्याशिवाय काय मजा येत नाही, चुरून खाऊया. मित्रांनो, जेवण झालेलं, जेवण एक नंबर होतं. खास करून रस्सा एक नंबर होता. रस्सा मला आवडला एक नंबर. नक्की यायला लागतं तुम्हाला.
यायला लागतं जेवायला.
One, two, three, start.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हॉटेलवरचे रील्स बघून, व्हिडिओ बघून आपले मित्र जेवणासाठी आपल्या हॉटेलला आले होते. विचारूया क्वालिटी, क्वांटिटी महत्वाची, गर्दी पण कशी आहे आणि त्यांनी स्वतः जेवण केले. तर खरंच क्वालिटी आहे का आपल्या हॉटेलवरची आणि खरंच असा एक नंबर आहे का, तर विचारूया. तर कसं वाटतं भाऊ, जरा सांगा.
मित्रांनो, खरंच क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी आहे. म्हणजे पोट भरणारच, कसला माणूस असो, किती खाणारा असो, क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी पण एक नंबर आहे. नक्की एकदा तुम्ही हॉटेल 7777ला भेट द्या. चला, बाय बाय. मित्रांनो, आता इथं जेवण झालं, एकदम फुल झालं. आता पाऊस बी यायला लागलाय आणि इथे एवढं फुल झालोय, आता पुढं जायची इच्छाच नाही राहिली. इथं पुढं जायचं म्हणलं तरी अजून 100 किलोमीटर जायला लागतंय तुमच्या हॉटेल तिरंगाला. तिथनं पुढं अजून 80 किलोमीटर ते भाग्यश्री हॉटेल.
भाग्यश्री किंवा तिरंगामधल्या कोणत्या हॉटेलला मी पहिल्यांदा जावं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि कालच जाणार होतो पण पाऊस आल्यामुळे बेत फसला. पुढच्या आठवड्यात जाण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.